शिर्वादामुळं जत विधानसभा मतदारसंघामधून जनतेतून आमदार होतो म्हणून मिरजमध्ये ब्राह्मण समाजाच्या वतीनं माझ्यासारख्या लहानपणी शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या पोराचा सत्कार होतो हे माझ्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे कारण आम्ही ब्राह्मण कधीतरी लग्नात बघितलेलं आहे कारण माझ्या गावात ब्राह्मण नाही माझ्या शेजारच्याही गावामध्ये ब्राह्मण नाही परंतु आजचा जो कार्यक्रम आहे सांगलीमधला तो कार्यक्रम महाराष्ट्रासाठी एक दिशा देणार आहे असं माझं मत आहे कारण ब्राह्मण समाजाच्या वतीनं लोकप्रतिनिधींचा सत्कार झाला मी कुठं बातमी बघितली नाही आणि झाला असेल तर मला माहीत नाही पण आज आमचा होतो हे आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे आणि हा सत्कार यासाठी महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद सुरू आहे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले पण तसं होत नाही बोलणारे तसे बोलत नाहीत लोका सांगे ब्रम्हद्यान आणि आपण कोरडा पाषाण अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते मार्गदर्शन करतात तसं एक मार्गदर्शन मागच्या दहा मिनिटापूर्वी तुम्ही ऐकलं म्हणे ब्राह्मणाचा द्वेष करू नका आणि द्वेष करताना दात काढत करता बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या हे उद्योग तुम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलेले आहेत बघितलेत की नाही बघितलेत ना, ना? तरी पण तुम्ही टाळ्या वाजवत होता जरा विचार करा नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललय महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये मराठ आणि ब्राह्मणांचा एक वाद जाणून बुजून पेरला जातोय त्याच्यासाठीच एक चांगलं औषध आज मिरज मध्ये होतोय असं माझं मत आहे कारण मिरज सांगली आणि तासगाव ही पटवर्धनांची राज्य आहेत बरोबर की नाही आणि मी सांगलीमध्ये अकरावी ते ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण घेतलंय पटवर्धनाने कुणावरती अन्याय केला हे मी कुठं वाचलं नाही आणि कुणाकडून ऐकलेलं नाही पटवर्धनांनी कुणावरती अन्याय केला हे आम्ही ऐकलं नाही माझं गाव आटपाडी तालुक्यातलं आहे ते पण औंदचे राजे संस्थानिक यांच्या राज्यामध्ये ते होतं औंधच्या राजांनी कुणावरती अन्याय केला याचं पण आमच्या कुणाच्या ऐकिवात नाही आणि अशा पटवर्धनांच्या भूमीमध्ये सर्व समाजाच्या लोकप्रतिनिधींचा सत्कार होतोय हे आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे दुसरं बाजूला तासगावचं संस्था संस्थान आहे तिथले राजे माननीय परशुराम पटवर्धन राजे यांनी तासगावमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही त्यांच्यावरती अन्याय होतोय त्यांच्याकडे नवीन काहीतरी घडावं म्हणून त्यांनी प्रश ठाकूर मुकुंदराव दाभोळकर वसंतराव आरवे यांना एकत्र करून एक प्रयोग परिवार स्थापन केला आणि त्यातून द्राक्षेची लागवड हा विषय पुढे आला अरे द्राक्षेची लागवड कुणी काय नुसत्या ब्राह्मणांनी केली नव्हती तिथं सगळा शेतकरी होता आणि शेतकऱ्याला जात नसते आणि मग त्या पटवर्धन राजाने अरे याचा फायदा काही नुसत्या ब्राह्मणाला होणार नाही आणि मग मी असं कशाला करू असा विचार त्यांनी कधी केला नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जातं सोशल मीडियामध्ये त्यांच्या विरोधामध्ये बोललं जातं अरे बोलणारे हे कोण आहेत या महाराष्ट्रातल्या जातीयवादी संघटना कुणी पोहोचल्या कोण आहेत हे कधी ब्राह्मणांना टार्गेट करतात ब्राह्मण आणि इतर समाजाचा वाद हा राजकीय दृष्ट्या प्रेरित आहे हे, हे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे हा ज्याला ज्याला एखादा नेता निस्तेज होतो एखाद्या नेत्याच्या पाठीमागचं लोकमत बाजूला होतं एखादं संघटन रस्ता तळालं जातं आणि मग ते एक प्रयोग तयार करतात काय करतात मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी रोजगार हमी खात्याचे मंत्री भरत गोगावले सेठनाथ जत आणलं होतं की महाराष्ट्रातला पहिला रोजगार हमीचा पायलट प्रोजेक्ट जत करावा कारण गरीब लोकांना काम पाहिजे हा महाराष्ट्रामध्ये सत्ता हमी एक रोजगार कार्यक्रम काही नेत्यांचा सुरू आहे आणि त्यांना जेव्हा जेव्हा अडचण येते तेव्हा पहिल्यांदा ते ब्राह्मण समाजाला टार्गेट करतात आणि इतर समाजाची माथी भडकवतात आणि त्याची मतं आपल्या जवळ घेतात आणि पै पाहुण्यांचं राज्य महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करतात तर या बाबतीमध्ये बहुजन समाजांना सुद्धा जागृत होण्याची आवश्यकता आहे बाजीराव पेशवेनी जे काम केलं मल्लाराव होळकरांना त्यांनी सोबत घेतला मल्हारा होळकरांनी बाजीराव पेशवेना प्रचंड मोठी साथ दिली आणि त्यांनी दिल्लीपर्यंत आपलं साम्राज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो इतिहास आहे त्याला मराठ्यांचा इतिहास म्हणलं जात मराठा इतिहास म्हणजे या मराठी भूमीमध्ये जो कुणी आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होता तो मराठा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही आता बाजूला करू शकत नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या साठी पालखीमध्ये बसून खाली येऊन स्वतःचा जीव छत्रपती शिवाजी महाराजांच्या साठी देणारा शिवा काशीजांना तुम्ही काय बाजूला करू शकता का, का, का? माझा राजा जोपर्यंत किल्ल्यावरती पोहोचत नाही आणि तिथं तोफांचा आवाज येत नाही तो आवाज माझ्या कानावरती पडत नाही तोपर्यंत पावनखिंड मी सोडणार नाही अशा बाजी प्रभू देशपांड्यांना तुम्ही बाजूला करू शकता का नाही करू शकत बाजी प्रभू देशपांड्याचा इतिहास पुढे येत नाही पण अनाजी पंत कोणतर पात्र पुढं आणायचं मालिकेमध्ये आणायचं पिक्चरमध्ये आणायचं मी नार्वेकर साहेबांना विनंती करतोय की इतिहासाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने इतिहासकारांची चांगली टीम नेमावी आणि त्यांनी जो सत्य इतिहास आहे तो समोर आणावा आणि मग त्याचा पिक्चरमध्ये मग त्याचा मालिकेमध्ये त्याचा समावेश झाला पाहिजे याच कंट्रोल हे आपल्या राज्य सरकारनं ठेवण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे कारण कुणी पण उठायचं ज्याला राजकीय परिस्थिती काय तर पेरायचं आहे त्यानं मग कुठलं तरी एकच पात्र शोधायचं अरे संत ज्ञानेश्वर परशुराम शंकराचार्य अरे जेव्हा या देशामध्ये नास्तिकता प्रचंड वाढली होती तेव्हा दक्षिण भारतातला एक ब्राह्मण समाजातला पोरगा बटू म्हणून बाहेर पडतो शंकराचार्य होतो आणि हिंदू धर्माला एक जीवदान देतो हा इतिहास आम्ही विसरणार आहे नाही विसरू शकत नास्तिक लोक खूप असतात हो मतं घेण्यासाठी काही नास्तिक लोक का राज्यामध्ये आहेत मत घेण्यासाठी त्यांना नास्तिक